पुस्तकाचं नाव Nakaar, लेखक Suhas Shirvalkar. हे पुस्तक तुमच्यासाठी वाचत आहेत Prasad Phanse. ही स्टोरीटेलची 2021ची निर्मिती आहे. हो मेरे दम से यूं ही मेरे वतन की ज़ीनत, जिस तरह फूल से होती है चमन की ज़ीनत. Nakaar. प्रकरण 1. डॉक्टर मंगेश कर्नाड या नावाची कोणी अत्यंत बुद्धिमान अशी व्यक्ती अस्तित्वात आहे आणि या व्यक्तीला जागतिक संशोधकांमध्ये फार मानाचं स्थान आहे, ही गोष्ट फारच थोड्या जबाबदार भारतीय नागरिकांना माहीत असेल. कारण मुळातच डॉक्टर कर्नाडला प्रसिद्धीचं वावडं. मुलाखती आणि फोटो बिटोत माणूस अडकून पडला की माणसाचं कार्य संपतं असा कर्नाडचा आवडता सिद्धांत. त्याच्या मते माणसाला एकदा प्रसिद्धी मिळायला लागली की तिची हाव त्याला व्यसनाप्रमाणे चिकटते. त्या दृष्टीनं प्रयत्न करण्यातच तो आपला संशोधनाचा अमूल्य वेळ वाया घालवतो. कुठे इंटरव्ह्यू अरेंज कर, कधी प्रेस कॉन्फरन्स भरव, अशा गोष्टी डोक्यात घोळत राहतात आणि संशोधनाचे चांगले चांगले विषय डोक्यातून निसटतात. शिवाय आत्मप्रौढीसाठी मी अमुक एका विषयावर संशोधन करतो आहे असं कॉन्फरन्समध्ये जाहीर केलं की त्या संदर्भातला किडा कोणा ना कोणा शास्त्रज्ञाच्या मेंदूत वळवळतो आणि आपलं संशोधन पूर्ण होण्यापूर्वीच ते कोणाच्या तरी वाट्याला जातं. या अशा कित्येक विचित्र मतांमुळे डॉक्टर मंगेश कर्नाड हा कायम लोकांपासून फटकून राहायचा. बहुतेकांशी फटकळपणे बोलायचा, लोकांना टाळायचा. एकदा एका मंत्र्यानं त्याला सहज प्रश्न विचारला, काय म्हणताय तुमचं संशोधन? तर ह्यानं काय उत्तर द्यावं? तुम्ही कोणत्या शाखेचे पदवीधर आहात? पदवीधर? आम्ही अंगठा बहादर. असं ना? मग समजा मी म्हटलं की न्यूक्लिअरचा ॲडव्हान्स स्टडी करतोय किंवा ट्यूब बेबी संशोधन करतोय, तर त्यातलं तुम्हाला किती कळेल? आ? ज्या विषयाशी आपला संबंध नाही त्यात माणसानं नाक खुपसू नये. मी तुम्हाला कधी विचारलं का की तुमच्याकडून परराष्ट्र खातं काढून तुम्हाला कृषी मंत्री का केलं म्हणून? हे सगळं खुल्लम खुल्ला एका फंक्शनमध्ये. मंत्री महाशय जाम खवळले. कर्नाडची योग्यता माहीत नसल्यामुळे त्यांनी आपल्या परीनं त्याला कुठंतरी कॉर्नर करायचाही प्रयत्न केला. पण यशस्वी माघार घेऊन त्यांना डॉक्टर मंगेश कर्नाड हे नावच विसरावं लागलं. कारण त्यांनी गुंड्या फिरवण्याचा प्रयत्न करताच सीबीआयचे 4 अधिकारी 24 तास मंत्री महाशयांच्या मागेच लागले हात धुवून.
या विचित्र माणसाच्या विचित्र हकीकती भरपूर. अखिल भारतीय पातळीवर संशोधक सम्मिलित झाले की त्यातला निम्मा हशा कर्नाडच्या हकीकतींनाच बहाल होई. एकदा या पठ्ठ्याला बाथरूममध्ये असताना काही सिद्धांताच्या स्टेप्स सुचल्या. हा शहाणा टॉवेल गुंडाळून धावत धावत आपल्या बंगल्यातून बाहेर पडला. तसाच कार दामटत प्रयोगशाळेकडे निघाला. चार चौकात ह्यानं रॉंग साईडनं कार पुढे काढून चारही चौकातील लाल लाईट्स धुडकावून लावले. आता एक उघडा माणूस असे नियम तोडून कार दामटतोय म्हटल्यावर ट्रॅफिक ब्रँचला संशय आला तर त्यांचं काय चुकलं? एक वायरलेस लागली मागे. हा प्रयोगशाळेसमोर कार थांबवत असताना वायरलेस त्याच्या कारला ओव्हरटेक करून पुढ्यात थांबली. एक RTO रुबाबात बाहेर आला, तर हा पळून जातोय. त्यानं अडवलं. हे मिस्टर, गबरे. त्याला झिडकारून हा पुढे धावायला लागला. RTO त्याला कसा जाऊ देईल? त्यानं अडवलं. मूर्खा, डोक्यातलं इक्वेशन गेलं तर तुझा बापही तयार करू शकणार नाही ते. कसलं इक्वेशन आणि काय ते ऑफिसरला कळे ना. त्याला वाटलं हा माणूस क्रॅक आहे. त्यानं वेडाच्या भरात कोणाची तरी कार पळवली. धरला. फाडकन त्याच्या तोंडात मारून ह्यानं गुरख्याला हाक दिली. त्याला वॉर्निंग दिली, ह्या माणसाला आत सोडलंस तर तुझ्या डोक्यात धोंडा घालीन. नंतर त्याला समजलं, आंतरराष्ट्रीय पातळीवर महान संशोधक म्हणून नावाजला जात असलेला डॉक्टर मंगेश कर्नाड म्हणतात तो हाच. प्रकरण अर्थात तिथंच मिटलं.
Sample complete. Ready to continue?